गरम नाही. हे बघा मंडळी, मी आज गाजरचा हलवा बनवते. आता बघा मी हे तूप घालते, थोडं तूप घालते आणि हे गाजर ओतते. आणि हे मी भाजून घेते आता तुपामध्ये. बघा मंडळी, थोडं थोडं असं तूप घालून याला एकदम ब्राऊन होस तरी याला गाजरला भाजून घ्यायचं छान मस्त भाजून घेतलं ना मग गा हलवा मस्त होतंय. बघा मंडळी, आता थोडं थोडं हे ब्राऊन होतंय, ब्राऊन होतंय आणि त्याच्यामध्ये आता मी अजून थोडं झालं ना मग मी त्याच्यात साखर घालते. आता बघा मी ह्याच्यामध्ये एवढं साखर घालते. हे अर्धा किलो पावणा किलो सा गाजर आहे, त्याच्यामध्ये पाव किलो पाव किलोचं वरच साखर घातलं. आता साखर घालून ह्याला चांगलं परत ह्याला शिजून घालायचं, थोडा चमच्याने हलवतच राहायचं. अजून दहा मिनटं छान ह्याला शिजायला सोडायचं.
हं.
आता बघा गाजराचा कलर किती एकदम सुंदर आलेला आहे, एकदम लाल. हां, असं हे आणखीन एक दोन चार मिनिट चांगलं शिजू दे ह्याला.
हं.
बघा मंडळी, हे डाळ पण शिजतं इकडं संध्याकाळचं. हे डाळ बन वरण बनवते आज संध्याकाळी. आणि इकडं हे भात झालेली आहे. हे बघा इथं भात केलं आणि हे दूध गरम केलं. आता हे हलवा आमची तयार झाली. आता आता मी ह्याच्यामध्ये घालते हे आपलं हे आहे खसखस, हे इलायची पावडर हे वाला, आणि हे बदाम आणि हे काजू, हे सगळं ह्याच्यात घालते.
आता आणखीन थोडं हे सगळं मग शिजलं ना मग छान होतं. आणि ह्याच्यावर थोडं आता मी घालते थोडी आणखीन हे तूप, एवढी तूप. मस्त हे आपलं गाजरचा हलवा तयार होत आहे. आणखीन थोडं हे अजून थोडंसं थोडंसं ते साखरेचं पाणी सुटलंय ना ते ते सगळं आता ओढून घेतलं. आणखीन एक दोन मिनिट मग तेव्हा हे मस्त होत आहे. हलवा तयार झाले. हा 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 मस्त झालेला आहे एकदम. गरमा गरम गाजरची हलवा रेडी आमचा. या मंडळी खायला सगळ्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद, नमस्कार. पुढच्या व्हिडिओमध्ये परत आपण भेटू.